16 ऑक्टोबर 2023ला पाणी परिषद झाली. लोकांनी मागणी केली की टप्पा क्रमांक 2च्या कामाला दिरंगाई होत चालली आहे. 17 गावांचे बंधारे तरी तातडीनं भरून द्या.
ताजनापूर लिफ्ट टप्पा क्रमांक 1च्या मागणीची चळवळ चालू आहे. आखेगाव, खरडगाव, सालवडगाव, थाटे, वाडगाव, मुर्शदपूर, वरूर बुद्रुक, वरूर खुर्द, हसनापूर या 9 गावांव्यतिरिक्त मंगरुळ खुर्द, मंगरुळ बुद्रुक, कोळगाव आणि पाथर्डी तालुक्यातील कळस पिंपरी या गावांचा नव्यानं समावेश करण्यात आला आहे. आता ही योजना 9 नव्हे तर 13 गावांची झालेली आहे. 13 गावातील 97 पाझर तलाव बंधारे भरणार आहेत. या बंधाऱ्यात 128 दशलक्ष घनफूट पाणी साठणार आहे. 917 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येऊ घालणार आहे. या योजनेचा खर्च अंदाजे 125 कोटी 88 लाख रुपये असा प्रस्तावित आहे. आता हा नवीन पाणी संघर्ष अंतिम टप्प्यात आला आहे.
दुष्काळी भागासाठी पाणी मिळावं हे स्वप्न घेऊन आयुष्य उधळून टाकणाऱ्या कर्मयोगी आबासाहेब काकडे यांचे स्वप्न आता अखेरच्या टप्प्यात येऊन पोहोचले आहे. याचा मनस्वी आनंद होत आहे. शेवगाव तालुक्यातील प्रवाशांना ST बस प्रवासात येणाऱ्या विविध अडचणींसाठी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांनी लढा पुकारला. यामध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या अडचणीचं चित्रीकरण करून मिळणाऱ्या असुविधांवर प्रकाश टाकण्यात आला. विना फलकाच्या गाड्या, वेळापत्रकाकडे दुर्लक्ष, महिलांना त्रास, बस स्थानकावरील घाणीचं साम्राज्य, दीर्घकाळ चालणारे बस स्थानकाचे बांधकाम, शालेय विद्यार्थी आणि प्रवाशांची गैरसोय अशा विविध समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वळवलं.
आम्ही डीसी बस स्टँडवर आमचे टाकलं भिजल्या सगळं झालं, आम्हाला त्रास झाला, आमच्या लेडीचा त्रास झाला, आम्ही कसं गाडी चढायची? हे बोगसगिरी, हे पैसा खाऊ राहिली.
संघर्ष.